फेसबुकपुराण तृतीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कथा विस्तार श्री गुरु वदती, श्रवणी शिष्य धन्य होती, कुमाराच्या तांत्रिक उचापती नित्य हावर्डाच्या अंगणी. हावर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश घेतल्यानंतर शिक्षणावस्थेतच काहीतरी तांत्रिक उचापती नेहमीच चालू होत्या. विद्यार्थी म्हणून अत्यंत निपुण, तांत्रिक बाबतीमध्ये अत्यंत क्लेवर असणारा हा मार्क विद्यार्थी अतिनिपुण, अभ्यासी असे गुणवान, हावर्ड गुरुकुली अध्ययन परी अबोल असत असे. अबोल व्यक्तिमत्व, परंतु त्याने तांत्रिक डेव्हलपमेंटमध्ये दुसऱ्याच वर्षी पोस्टमॅच आणि फेसमॅच ही प्रणाली डेव्हलप केली होती. त्याप्रमाणे जे प्रकरण घडलं ते आपण बघितलं आहे. या प्रकरणातून सही सलामत सलामत बाहेर पडल्यानंतर नॉर्मल आपण विद्यार्थी हा विचार करतो की ठीक आहे, आता डिग्री पूर्ण होईपर्यंत तरी आपण काही तांत्रिक उचापती करू नये. परंतु शांत बसेल तो मार्क झुकेरबर्ग कसला? मानसशास्त्र आणि संगणकशास्त्र यात निपुण असलेला हा विद्यार्थी याने चिंतन करून पहिल्या वेबसाईटमध्ये फेसमॅशमध्ये कशा त्रुटी आढळल्या होत्या, त्याचे कसे परिणाम झाले, काय होऊ शकतात यांचा पूर्ण अभ्यास केला, आत्मावलोकन सुरू केलं. मग त्यातील त्रुटी शोधल्या आणि त्याचं निराकरण स्वतःशी झाल्यानंतर मित्रांशी चर्चा चर्चा करताना, आर एन डी करत असताना एक नवीन कल्पना त्याला सुचली. आणि मग काय, आयसीआयची एका व्यस्त दिनी नवकल्पना योजनी, पूर्वीच्या त्रुटी सुधारुनी the Facebook dot com नोंदिले. फेसमॅश सगळंच थांबवलेलं जरी असेल आणि वापर जरी होत असेल तरी त्यातल्या त्रुटी काय हे शोधून the Facebook dot com नावाचं नवीन संकेतस्थळ डायरेक्ट रजिस्टर केलं. आणि पूर्वीच्या अनुभवावरून काय होऊ शकतं, काय होऊ शकत नाही, ते टाळण्यासाठी काय करावं लागेल याची पूर्ण खात्री झाल्यानंतर दिवस रात्र झपाटले, नवीन तंत्र अंगीकारले, पूर्व अनुभव कामी आले, नवप्रणाली होई सिद्ध. हे सगळे अभ्यास करून काय होऊ शकतं काय होऊ शकत नाही हे सगळे अभ्यास करून दिवस रात्र झपटल्यागत काम करण्यात आलं. सर्व शक्यता पडताळून पाहिल्या, नवीन तंत्रज्ञान आत्मसात केले आणि मग हावर्डाचे नेटवर्क सोडून साईट वसे खाजगीतून सॅवेरिय मित्र सहभागून सहस्त्र डॉलर खर्चले. एक सहस्त्र डॉलरची गुंतवणूक करून ही वेबसाईट डेव्हलप करून त्याचं होस्टिंग हे जे खाजगी सर्व्हरवरती केलेलं आहे, म्हणजे विद्यापीठाच्या वेबसाईटच्या सर्व्हर सोडून आता एका प्रायव्हेट सर्व्हरवरती ही जी the Facebook dot com नावाची साईट जी आहे ती त्यांनी रजिस्टर्ड केलेली होती. आणि यासाठी पैशाची गरज लागणार होती, होस्टिंग करण्यासाठी पैसे लागणार होते. आणि मग त्यावेळेस एक सहस्त्र डॉलर हे त्यांनी इन्व्हेस्टमेंट टाईप गुंतवणूक यात केलेली आहे.
आणि त्यांना एवढी माहिती होती की ही जसं फेस मॅचचं उदाहरण जवळ होतं, ही फेसबुक डॉट कॉम जरी लोकांची चालली, ही फेसबुक डॉट कॉम जरी पुढे चालली तरी त्याला तांत्रिक माहिती, तांत्रिक बळाशिवाय मनुष्यबळाची गरज होती. मग त्यांनी त्यांचा जो रूममेट होता ॲडी ऑर्डो सॅव्हेरियन याला सहभागी करून घेतले, की त्याला सांगितले की तू यामध्ये सहभागी हो. आणि या दोघांनी मिळून मग ही होस्टिंगची प्रक्रिया पूर्ण केली. आता हे विचार मनात आला, डेव्हलपमेंट सुरू झालं आणि ॲक्च्युअल साईट जी होस्ट झाली ह्याच्या कालावधीबद्दल असं म्हटलंय, मनात संकल्प संकल्पना आल्यापासून होस्टिंग पूर्ण करण्यास लागलेला वेळ हा फक्त पंचवीस दिवसांचा होता. किती वेगाने हे काम केलं असेल या दोघांनी याची कल्पना यावरून येते. अकरा जानेवारीचे कल्पिले, पंचवीसावे दिनी पूर्ण केले, चार फेब्रुवारीचे स्थापिले, वर्ष द्विसहस्त्र चार. अशा प्रकारे चार फेब्रुवारी दोन हजार चार रोजी the Facebook dot com हे रजिस्टर होऊन लोकांसाठी ओपन झाले. आणि हे लॉन्च होताच the Facebook dot com नावाचा गजर हावर्डी अंगणी झाला सत्वर, नित्य दिनी वाढती युजर, तीन सप्ताही सहा सहस्त्र वेगाने, फेसमॅशपेक्षा जास्त वेगाने केवळ तीन आठवड्यामध्ये सहा हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या Facebook dot com the Facebook dot com वरती आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जणू काही प्रत्येकजण हे लॉन्च होण्याची वाटच पाहत होता. आणि हार्वर्ड विद्यापीठामध्ये the Facebook dot com नावाचा असा डंका वाजला की इतर विद्यार्थ्यांमध्ये पण हे जागरूकता निर्माण झाली की आपणही वापरावं. एका एका विद्यार्थ्याकडून दुसऱ्याकडे ही माहिती वेगाने पसरत गेली. आणि या ठिकाणी हे ऐकल्यानंतर शिष्याच्या मनात सहज प्रश्न आला, जो काही सहज आपल्या मनात पण येतो, सर्वसामान्य सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की फेसबुकला फेसबुक हे नाव का दिले? श्री मार्क झुकेरबर्ग यांना फेसबुक नाव हे कसं सुचलं? फेसबुक पुराणात त्याचा उल्लेख करताना असं म्हटलंय की विस्मयाने शिष्य पाहती, संदेह मनीचे विचारती, फेसबुक नावाची उत्पत्ती कैसे सुचली झुकेरबर्गासी. फेसबुक गुरुला हा प्रश्न या शिष्याने विचारलेला आहे. फेसबुक गुरु उत्तर देतात, हावर्डे होती प्रथा, नवविद्यार्थी प्रवेशिता, फोटो नाव आणि पत्ता एके पुस्तकी नोंदती, पुस्तकीचे नाव फेसबुक, श्री गुरु सांगे कौतुक, नावाचे मूळ गमक जाणून शिष्य संतोषिले. हार्वर्ड विद्यापीठामध्ये एक प्रथा होती, एक रजिस्टर ठेवलेलं होतं. प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्यानंतर त्या रजिस्टरमध्ये स्वतःचा फोटो, नाव, गाव, पत्ता हे तिथे नोंदवले जायचं आणि त्या रजिस्टरचं नाव होतं फेसबुक.
त्या रजिस्टरच्या नावावरतून श्री मार्क झुकेरबर्ग यांना फेसबुक डॉट कॉम हे नाव सुचलेलं आहे. म्हणे सकळ तरुणाईशी का हो गोडी लागली ऐसी, काय असती त्या विशेषी विस्तारून सांगावे. हा प्रश्नावर मंद हस्त करून फेसबुक गुरु म्हणतात, फेसबुक गुरु हास्यवदनी फेसमॅशच्या अनुभवातनी स्वमाहिती ऑप्शन देऊनी मार्क चतुरपणे दर्शविले. फेसमॅशचा जो कटू अनुभव होता त्यातून शिकून अत्यंत चतुरपणे कुठल्याही वेबसाईटचा डाटा न वापरता, कुठलाही प्रीलोडेड डाटा न वापरता इथे रजिस्टर करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्वमाहिती ओपन करा, स्वमाहिती रजिस्टर करा हे ऑप्शन दिलं होतं. आणि तिथे रजिस्टर करणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वतः स्वतःचा फोटो, स्वतःची माहिती, स्वतःचा मोबाईल नंबर, स्वतःचा ॲड्रेस हे सगळं स्वमर्जीने स्वखुशीने दिलेलं होतं. त्यामुळे कुठल्याही डेटा चोऱ्या करण्याचा इथे संबंध उरलेला नव्हता. अशा पद्धतीने शिताफीने मार्ग काढून चतुरपणे ही नवीन वेबसाईट जी आहे the Facebook dot com इथे हे वापरलेलं आहे. परंतु हे करत असताना विद्यापीठाचं नेटवर्क त्याला वापरायचं नव्हतं आणि मग त्यामुळे त्यांनी एक लक्षात घेतलं की आता हे आपल्याला प्रायव्हेट सर्व्हरवरती होस्ट करायला जायचं आहे. यामध्ये एक गंमत अशी होती की विद्यापीठाच्या वेबसाईटच्या व्यतिरिक्त जरी हे वापरलं असेल तरी त्याची डाटा सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून, म्हणजे मार्क झुकेरबर्गच्या दृष्टीने त्या डाटाच्या सिक्युरिटीच्या आणि गोपनीयतेच्या दृष्टिकोनातून एक गोष्ट केलेली होती की विद्यार्थ्यांनी आपलं नाव, गाव, फोटो तिथे द्यायचा आणि रजिस्ट्रेशनसाठी रिक्वेस्ट करायची आणि ॲडमिन म्हणून मार्क झुकेरबर्ग आणि त्यांच्या तांत्रिक टीमने, आता इथे तांत्रिक टीम म्हणलं तर मार्क झुकेरबर्ग आणि सॅव्हेरियन दोघं जण, दोघांनीच त्या रिक्वेस्ट ॲडमिन म्हणून मंजूर करायच्या आणि त्यांच्या मंजुरीनंतरच त्या युजरचा अधिकृतपणे the Facebook dot com वरती प्रवेश व्हायचा. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना पण विश्वास आला की आपला डाटा आपण जो देत आहोत तो इथे सुरक्षित आहे, आपणच हा इथे केलेला आहे आणि ॲडमिन म्हणून प्रत्येक डाटा हा व्हेरीफाय होऊन इथे युजर रजिस्टर्ड युजर जो आहे तो व्हेरीफाईड आहे. आणि मग सगळेजण त्याच्यावरती तुटून पडल्यासारखं झालं. त्या काळामध्ये फ्रेंडस्टर मायस्पेस नावाची एक वेबसाईट अशीच चालू होती, त्यामध्ये अशाच पद्धतीचं काम व्हायचं. मग विद्यार्थ्यांमध्ये ऑटोमॅटिकच काय झालंय की त्या वेबसाईटची आणि the Facebook dot कॉमची तुलना सुरू झाली आणि या तुलनेमध्ये त्यांना लक्षात आलं की नाही नाही हे फेसबुक डॉट कॉम जे आहे ते बेटर आहे. म्हणून काय म्हटलं फेसबुकपुराण पुराणामध्ये शिष्यांना शिष्यांचा जो प्रश्न होता त्याला उत्तर देताना फेसबुक गुरु सांगतो की डाटा सुरक्षा हमी मिळत, छायाचित्र डाटा होय विख्यात, फ्रेंडस्टर मायस्पेस तुलना करीत विश्वास दृढ होत असे. हा विश्वास दृढ झाल्यानंतर, विश्वास संपादन केल्यानंतर या नव्या माध्यमाचं जे आहे हे प्रचंड स्वागत इथे करण्यात आलं. अशा प्रकारे आता तिसरा अध्याय इथे संपलेला आहे. या अध्यायात आपण फेसमॅचच्या त्रुटी सुधारून the Facebook dot कॉमची नोंदणी आणि त्यामध्ये त्याचा कसा सुरुवातीला प्रसार झाला, फेसबुक डॉट कॉम नावाचं गमक की याला फेसबुक असं नाव का दिलं.